नमस्कार, मी शर्मिली. आज आम्ही तुम्हाला एक खास स्वीट डिश दाखवणार आहोत. ती स्वीट डिश सगळ्या स्वीट मार्टमध्ये नाही मिळत, कारण ती खास आहे ना, ती कोलकाता स्वीट डिश आहे. त्या स्वीट डिशचं छानसं स्वीटचं साहित्य पाहून घ्यायचं आहे का तुम्हाला? माधवीताई, आज तुम्ही आम्हाला खूप छानशी स्वीट डिश दाखवणार आहात.
हं, हं. हो, नक्की.
मग त्या स्वीट डिशचं साहित्य पाहून घेऊया.
साहित्य सांगते. तूप, साखर, मैदा, डेसिकेटेड कोकोनट, वेलची पावडर, पाणी, बदाम, Lavang, सोडा, तुरटी, दूध.
माधवीताई, स्वीट डिशचं छानसं स्वीटचं साहित्य सांगून झालेलं आहे.
हं.
मग आपण रेसिपी करायला सुरुवात करूया.
हो, आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. मला थोडंसं मेल्ट करून तूप लागेल, तर मग आपण हां, थोडंसं थोडंसं मला ह्याच्यात पीठ भिजवताना लागेल.
मेल्ट करून म्हणजे?
हा मैदा आहे, हा अर्धा कप मैदा आहे.
अच्छा, अर्धा कप मैदा.
अर्धा कप मैदा आहे.
हां,
त्याच्यात सोडा घालायचा चिमटीभर.
अच्छा, ह्यात देखील सोडा
हो, सोडा घातलाय चिमटीभर.
चिमटीभर म्हणजे अगदी चिमूटभर, जास्त सोडा नाही घालायचा.
हां हां, चिमटभर, जास्त नाही. आणि थोडंसं मला तूप पाहिजे ह्याच्यात गरम करून, खूप पण नाही, साधारण 1 टेबलस्पून पकड.
अच्छा, का हा पदार्थ तुपातच होतो.
हो, तुपातच.
आणि स्वीट डिश म्हटलं की त्याला
हां, की तेलाचा कसा वास येतो ना, म्हणून नाही घालायचं. हां, वेगळा एक फ्लेवर येतो,
तूप असलं तर त्याला वेगळा एक छानसा सुगंधही येतो आणि त्याला ती टेस्टही छान असते त्याची.
चांगला येते आणि पदार्थ चांगला कडक राहतो शेवटपर्यंत डब्यात ठेवल्यानंतर. तेलाचं जरा नरम पडत जातं. हां, हे बघ गरम झालं, खूप पण नाही गरम करायचं.
अगदी म्हणजे फक्त तूप वितळेपर्यंत ते गरम करायचं.
हां, एक 2 ते 3, नाही पाणी आणि दूध पण घ्यायचं, पण 3 ते 4 टेबलस्पून तूप घ्यायचं आपल्याला.
अच्छा, तुपात ते मळायचंय. अच्छा, म्हणजे ते पिठा मैदा किती घेतोय आपण त्याच्यावरती आहे.
हां, त्याच्यावर अवलंबून आहे. आणि एकीकडे पाक करत ठेव आता. हे बघ, म्हणजे तो पाक होईल. हे बघ, पाणी घाल आधी. 3/4 कप साखर आहे आणि 3/4 कप पाणी.
पाणी किती घालू तुम्ही मला सांगा अंदाज?
3/4 कप. हां हां, बस बस. हां,
म्हणजे जेवढी साखर तेवढं पाणी.
म्हणजे एकीकडे पाक करतो मी, तोपर्यंत हे पीठ मळून घेते.
पीठ मळताना तुम्ही म्हणालात की त्यात आपण दूधही टाकणार आहोत.
थोडं दूध आणि पाणी,
हां, दूध आणि पाणी,
हां, मिक्स करून.
दूध आणि पाणी भैया देखील मिक्स करूनच देतो, <laughs> त्यामुळे कमी पाणी कमी पाणी घ्या.
<laughs> नुसतं दूध वापरलं तरी चालेल ना.
नुसतं दूध वापरलं तरी चालेल.
आणि हे जरा मऊ भिजवायचं, एकदम पुरीसारखं वगैरे कडक नाही भिजवायचं.
हां, पण असं नुसतं तुपात नाही भिजवू शकत का ते? किंवा
नाही, तुपात कसं भिजणार? पाणी दूध लागणारच. कधी तुपात नाही, तुपात भिजलं तर बाइंडिंग होणार नाही त्याचं, बाइंडिंग नाही होणार.
पाण्यात आणि दुधात भिजवलं तर? अच्छा,
हे बघ.
छान असं एकजीव मळून घ्यायचं.
आणि हे ठेवून द्यायचं. मग मी त्याच्या आतलं फिलिंग करते. तू हां, थोडा वेळ, एक 10-15 मिनटं, कारण त्याच्या आतलं मी सारण करते आता, म्हणून ते मी बाजूला करते.
ठेवून द्यायचं म्हणजे ते थोडा वेळ तसं ठेवून द्यायचं. हां. अच्छा अच्छा, ते झाकून ठेवायचं आणि मग आपण आता सारण करायला सुरुवात करतो याचं.
हो, आपण सारण करायला सुरुवात करूया.
सारण म्हणजे स्वीट डिशचं सारण काय?
हां, स्वीट डिशचं त्याच्यात मी मावा सांगितलं आहे, कोकोनट सांगितलं आहे, ते सगळं मिक्स करायचं आता.
हां,
आणि मला एक चमचा दे.
हा पाक झाला असेल.
नाही, थांब जरा, उकळ आली पाहिजे चांगली की मग तुरटी घालायची आपल्याला.
अच्छा, आपण पाकात तुरटी घालणार आहोत.
हां हां, तुरटी घालणार आहोत.
अच्छा, हो, तुम्ही तुरटी घेतली, मी ते विचारायला विसरले की तुरटी आणि स्वीट डिशमध्ये तर तुरटीचं म्हणजे स्वाद आपण तुरट बोलतो.
स्वीट डिशमध्ये नाही मी घालत आहे, मी पाकात घालते पाक सिरपमध्ये घालते मी.
पाक. हां
जे पाक बनवतोय त्याच्यात तुरटी घालते, कारण ही जे बुडवणार आहे हा पदार्थ, तर त्याला कोट पाहिजे शुगरचा.
हां.
तर तो कोट नाही आला तर पदार्थ चांगला नाही लागणार तो, कारण नाहीतर शुगर त्याला पॅक झाली पाहिजे, शुगरचा कोट येतो, आवरण आलं पाहिजे.
अच्छा. हां, म्हणजे त्याची, अच्छा, म्हणजे त्याचं आवरण आलं पाहिजे त्याला.
आता हे उकळलं, हां, नाही नाही येणार स्वाद.
हो, मग ते तुरटीमुळे येणार त्याला, तुरटीचा काही स्वाद वगैरे त्यात?
हे बघ, हे मी हे बघ, तर एक 2 मिनटं उकळलं की कडक पाक होईल. 2 तारी म्हणतात ना, हा एक तारी झाला होता उकळल्यावर, आता तो 1-2 मिनटं उकळला की तुरटीमुळे 2 तारी पाक होईल, लगेच तुला कळेल.
हां, म्हणजे मी पहिल्यांदा बघणार आहे तुरटीमुळे 2 तारी पाक तयार होतो. तो एक तारी मला कळत नाही कसा असतो, तर 2 तारी बघायचे आज.
असा आला की एक तार येते, तो एक तार, आणि एकदम हा सलग एक लाईन येते ती.
अच्छा, सलग एक लाईन येते ती, ती एक तार.
आणि असं घेतलं आणि चिकट चिकट येतो व तो 3 तारी पाक, आणि ह्याला 3 तारी पाक पाहिजे. हे साधारण हाफ कप आहे, हाफ कप मावा आहे.
हाफ कप साधा मावा ना?
साधा मावा, हा साधा आहे.
म्हणजे जेवढं तुम्ही डेसिकेट कोकोनट घेतलेला आहे तेवढाच तुम्ही मावा घेतला.
हां, दोन्ही सारखं घ्यायचं, अर्धा कप अर्धा कप.
ओके. अच्छा,
बदाम पिस्ते आपल्याला आवडीप्रमाणे काय जे घालायचं आहे ते. थोडी वेलची पावडर,
हो, ड्रायफ्रुट्स ते आपल्या आवडीवरती असते.
ते आवडीवर असतं. आणि हे मिक्स करायचं. हे सारण झालं.
अच्छा,
मावा, डेसिकेटेड कोकोनट, बदाम पिस्ते आणि वेलची पावडर.
वेलची पूड फक्त.
कोणाला जायफळ हवं असेल तर जायफळ. आणि ह्याला नंतर लवंगा लावायची.
अच्छा, त्यात लवंग आहे का स्वीट डिशमध्ये?
पण ती आत नाही घालायची, वरती लावायची आहे.
हो. स्टफिंगसाठी तुम्ही काय काय वापरलं म्हणाला?
मावा, डेसिकेटेड कोकोनट, वेलची पावडर, बदाम आणि साखर.
अच्छा अच्छा, साखर म्हणजे पिठी साखर.
आता साखर मिक्स कर थोडी, जास्त जास्त नाही, कारण आपल्याला सिरपमध्ये टाकायचं आहे तो पदार्थ, त्यामुळे खूप घातली नाही तरी चालेल, थोडीशी.
हो, आणि
हे बघ, एक टेबलस्पून समज, अर्धा अर्धा कप असं बस झाले.
बस पुरे होते. हो, आणि ती देखील पिठी साखर आहे.
हां, कमी कमी गॅस ठेव, एकदम स्लो.
जे काही आम्ही बनवणार आहोत ते अगदी सुंदर आणि स्वीट असं आहे, ते कळलंच असेल ना. पाक आहे तयार आणि त्याचं स्टफिंग तर ते दिसतंच आहे स्वीट.
हे बघ, अशा छोट्या छोट्या गोळ्या करायच्या.
अच्छा,
तू बघ करू येते का?
हुशार आहे मी तशी, सगळं काही पटकन येतं मला.
छोट्या,
अगदी छोट्या नको ना?
एवढ्या बघ.
अच्छा, त्या लाटण्यासाठी फक्त त्याच्या गोळ्या करायच्या.
चांगल्या मळून घ्यायच्या आणि ना त्या गोळ्या झाकून ठेवायच्या, कारण नाही तर ना मग सुकत जातं. तू गोळ्या करते का? मी तोपर्यंत लाटायला घेते.
हो हो, मी गोळे करून देते तुम्हाला.
मी लाटते बघा आता. असं थोडंसं ॲबलॉंग लाटायचं,
ती लांबट अशी पातीला,
गोल नाही, थोडी थोडी लांबट, आणि पातळ, खूप जाडी नाही लाटायची.
पातळ लाटायची ती पाती.
आणि ह्याच्यात आता हे सारण घालायचं. आणि आता फोल्ड मी करते तो बघ कसा येतो. हे थोडंसं असं, हे बघ, हो हे असं, कारण नाही तर ते सारण बाहेर येईल, बरोबर.
अच्छा, ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे का, फोल्ड कसा करायचा? हां.
आणि हे असं दाबून घ्यायचं आणि हे उलटं करायचं, हे हे असं, हे असं आणि मग असं. आणि आता ह्याला लवंग लावायची वरून, लॉक करायचं.
लवंगने त्याला लॉक करायचे आपल्याला.
ती लवंग इथून बाहेर आली पाहिजे.
अच्छा,
रे
वा.
तूप तापलंय का बघ?
हो, तापलाय.
तापलंय. बस स्लो गॅसवरच.
स्लो गॅसवरच तळायचे. अच्छा, त्यात लवंग लावले आपण, मग त्यात
म्हणून ते लवंग का लावली, ते पुरण बाहेर येईल ना आता, नाहीतर.
आणि त्यात मग तो लवंगचा फ्लेवर नाही जाणार का? तो आपण तुपात तळतो.
हां, मग त्याचाच फ्लेवर पाहिजे त्याला, तरच ते चांगलं लागतं, नाहीतर नाही चांगलं लागत.
अच्छा,
त्याचा फ्लेवर एक पर्टिक्युलर वेगळा येतो, ही खाताना तुला कळेल ना काय आहे ते.
हो.
आणि गोल्डन ब्राऊन, लाईट ब्राऊन तळायच्या आणि मग सिरपमध्ये टाकायच्या इमिजिएट.
अच्छा, गरम गरमच त्या सिरपमध्ये टाकायचे आणि आपला सिरप देखील थोडा गरम आहे.
हो हो, गरम गरम असं.
ते गरम गरम सिरपमध्ये टाकला तर
एकदम उकळता सिरपमध्ये नको, कारण हे जे करतोय ते गरम असणार ना, म्हणून एकदम गरम टाकायची गरज नाही.
नाही. हां, तो पदार्थ अगदी सोपा आहे, त्यासाठी जास्त साहित्य नाही आहे. पाहायला गेलात तर जास्त साहित्य नाही आहे. अगदी सोपा आणि सुंदर दिसणारा पदार्थ आहे.
आता पण डिश दे मला, हे तीन झालेत ते काढते आणि तू ते पाकात घालून टाक.
हो हो. अच्छा, लगेच गरम गरमच पाकात टाकायचं.
हो, गरम गरम, हां, थोडं ॲब्झॉर्ब कर ते तूप, आणखीन मग घालून टाक.
हां, सोडू पाकात?
जरा खाली आणि वरती कर, पहिले सोड. गरम आहे का?
हो हो.
हां,
गरमच आहेत त्या खूप.
आता हे आपलं झालेलं आहे तयार. आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. दे मला प्लेट, मी काढून देते.
तरी कमीत कमी किती वेळ ते पाकात मुरत ठेवायचं?
तुम्ही हे कराल तर ते जास्तीत जास्त तुम्ही 1 तास ठेवलात ना तर तितकं ते पाकामध्ये मुरेल
हां, म्हणजे छान असं आतपर्यंत त्याचा रस जाईल तो.
आतपर्यंत. आता सुद्धा गेलेलं आहे ते, पण त्याला तो सुकल्यानंतर एकदम कोट येतो शुगरचा, तो वेगळा दिसतो.
हां हां. अच्छा, म्हणजे ती शुगर थोडी सुकलेली दिसते वरती आणि मग थोडी जाडसर अशी,
वरती सुकलेले दिसतं बघ. तर तो कोट येतो त्याला,
म्हणजे ती खाताना वगैरे तो ती चव दाता. हां,
तोंडात वेगळी येते. हे बघ.
ते पाहायला तसे छान वाटतायत. त्यात आपण मध्ये लवंग लावलंय.
त्याचा फ्लेवर पण येणार आहे आणखीन त्याला.
हो, तो मी सांगणार आहे तुम्हाला खाऊन तो फ्लेवर. स्वीट डिश, स्वीट इतर डिशपेक्षा स्वीट डिश ट्राय करताना मजा असते.
हे बघ, हा पाक बघितला किती घट्ट होत चालला, ते तुरटीमुळे
हो, म्हणजे जेवढा वेळ तुम्ही ठेवाल तेवढा वेळ तो आणखीन घट्ट होत जाणार.
आणखीन आणखीन घट्ट होत जातो. हे बघ, आणि खुसखुशीत झाले. आपण हात लावतानाच कळतं.
हो,
हे घे,
तयार झाली आपली डिश.
तयार तयार.
असं कळलंच होतं मला की आपली ही स्वीट डिश तयार झालेली आहे. सुंदर अशी स्वीट डिश.
आता खायचंय?
मग आई गं,
बरं, मग देते मी तुला.
खायचं विचारायचं स्वीट डिश आणि ती अशी नाजूक काढायची, कारण की ती खूप सुंदर आणि नाजूकच दिसते.
हे घे.
अशीच खाऊ का की चमच्याने?
कसं आहे, कसं आहे तुला पाहिजे तसं, पण त्याची लवंग काढ.
कशाला? हो, लवंग आहे त्याला, ती काढून खायची.
हो
अच्छा, लवंग निघेल का अशीच?
हो, निघते ना लगेच, इझी निघेल ती.
हो, म्हणजे पुन्हा वापरात येते.
फक्त मी पॅक वापरत नाही आता, कारण ती तळलेली आहे ना, ती पॅक होण्यासाठी केलेलं आहे ते पुरण आणि हे निघतं ना, म्हणून ती पॅक झाली.
नको ना? <laughs> अच्छा, हां,
आणि त्याचा फ्लेवर येतो एक वेगळा तऱ्हेचा, खाऊन बघ.
Lavang लावलेली स्वीट डिश खाते मी. लवंग मी काढलेली आहे, तुम्हीही काढा. जर नको नाही काढायचे तुम्ही खाऊ शकता, तुमच्यावर आहे, मला नाही आवडत. काय सॉलिड लागतं हे, मस्त झाली अगदी.
Thank you.
ह्याला म्हणतात स्वीट डिश. अप्रतिम, मस्तच.